नमस्कार मित्रांनो, आज मी पुण्यामध्ये आहे. कालच आलतो पुण्यामध्ये, जरा महत्त्वाचं काम होतं. आता मी माझ्या मामाच्या घरी सध्या इथं रात्री भावाच्या इथं झोपलो आहे. इथं रूम आहे, भावाची रूम, आणि त्यासमोर तिथं माझ्या मामाचं घर आहे. रात्री इथंच विश्राम घेतला जरा. आता आंघोळ करायची, नाश्ता करायचा आणि गाडी पकडून आपल्या गावाकडे जायचं Patkulला. चला आता तुम्हाला मामाचं घर दाखवतो मी. माझ्यासोबत आई पण चालली. हे आहे मामाचं घर आणि हे आमचा मामा झोपलेला आहे, भाऊ पण झोपलेला आहे. चला मित्रांनो, आता झालेली आंघोळ. आणि हे बघा माझ्या भावाची पोरगी आहे बघा, सिटीतली लेकरं बघा सकाळ सकाळ उठून कशा अभ्यास करते. आणि हे नाही छोटंसं एक इकडे एक बसले, हे रडतं. हे आमच्या वहिनी आहेत. आता आम्ही गावाला चाललो, त्यामुळे नाश्ता करून आम्हाला जे देणार आहेत. आणि बाहेर तुम्हाला दाखवतो, मामा फिरायला लागलेत बाहेर. हे माझा भाऊ झोपलाय, कसं फिरतं बघा मामा आमचा. तुम्हाला आमच्या मामीची ओळख करून देतो.
कोणत्या
आमच्या तो मामी आता Patkulला चाललोय बघा, आम्हाला चपात्या करून द्यायला अक्का लाडाने आम्ही अक्का म्हणतोय. आता आमच्या मामीचं Marathi बघा. आता इथनं कसं जायचं Hadapsarला, कसं जायचं?
कसं जायचे? रिक्षाने जायचे.
हा बघा Marathi. आणि तिथनं Patkulची बस पकडून जायचं.
हा, मोहचे.
हा चला लवकर बास करा 2 चपात्याच.
हा.
चला आई पण तयार झाली आता. आता तुम्हाला दाखवतो पुण्यातलं ट्रॅफिक सगळं जाताना गावापर्यंत, बघत राहा असंच.
हा.
किती दिले हे, किती दिले?
किती आहे?
चला आता निघूया आपण.
ಹಿಂಗೆ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟೆ ಇವು ಪಟ ಪಟ ಪಟ.
शाळा इथून इथं बघा आई, मामा आणि मामी आता इथून Hadapsarला इथून जायचं रिक्षाने आणि तिथून बस पकडायची मोहोळला. हे वडगाव शेरी, इथनं मामाचा रस्ता इथं. मामी काय घ्यायला लागले बघा. लय गर्दी बाबा पुण्यात हाय आहे आहे का नाही? हाय का? आमची मामी कशी विचारते बघा ना. चला रिक्षा मिळाली.
ए बाबा, जरा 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 फिरते नुसतं नुसतं वळण आहे इकडून इकडं. वडगाव शेरीपासून Hadapsar जातानाच हे रस्ता आहे बघा. Hadapsar रस्ता करताय बघा वरते. Hadapsar पर्यंत जाईपर्यंत एवढी गर्दी ट्रॅफिक असताना हे बघा, हे बेफाम गाड्या चालवते खूप. हे मगरपट्टा अजून अडकलं बघा ट्रॅफिक. चला, हे आहे Hadapsar आणि इथून सोलापूरची बस आता येते इकडं.
पुण्याला जाऊन आला.
आता आम्ही आलेलो आहे घरी.
माझा भाचा बघा गरिबासारखी वाट बघायला लागलाय मामाची. हे काय बहिणीची वाट बघायची गरज नाही, हे मोहळत ना गाठ पडलेली आहे ती नुसती. यो आजी पण वाट बघायला लागली. चला, 200 किलोमीटरचा प्रवास करून आता पुणे Hadapsar आलेलो आहे आणि आता लय दमलो मित्रांनो. हे पण हे फक्त नव्हते आमच्यासोबत बरं का, मी आई मी नाहीच गेलतो फक्त. आता दमलेलो आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.